मित्रांनो बघू शकता चोराडकरांचं वादळ. वादळ भरपूर ठिकाणी फायनलला राहिलं आहे मित्रांनो. आपण ती एक छोटीशी बाईट घेऊया. मित्र, तुझं नाव सांगा ते पहिल्यांदा.
माझं नाव गोलू बोरे.
गोलू बोरे.
बोरे.
तुझं गाव चोराडेचं?
हा.
हां. हे परवा ह्याच्यात राहिलेला बैल आहे ना?
मायणी. मायणीत राहिला, अकलूजमध्ये राहिला, अकलूजमध्ये बी राहिला.
मायणीमध्ये अकलूजला सहकार महर्षी केसरीला पण राहिला होता.
हा.
अकलूजमध्ये किती नंबर झाला?
आपला शेवटचा झाला.
शेवटचा म्हणजे मानकर आहे सहकार केसरी.
हा.
कोणासोबत पाहिली गाडी तर?
शंभू पाच.
पाचुंबरीकरांचा शंभू. आज कोणासोबत पाहिला आहे?
आज तेच पैर आहे.
तीच गाडी पाळणार आहे.
हा, तीच गाडी पाहिजे.
किती वेळ गाड्यात पाळणार आहे?
आता 22 मध्ये 3 नंबर तास.
22मध्ये 3 नंबर तासा पाळणार आहे मित्रांनो ही गाडी.
दोन्ही साईड कडन.
दोन्ही साईड फुल पब्लिकनं चालतोय ह्यो.
हा, फुल पब्लिक.
बघू शकताय. आता दुसरा आहे का चौसा आहे?
दुसरा दुसरा.
दुसरा आहे मित्रांनो. आत्ताशी दुसरा आहे. हे आत्ताशी पळायचं त्याचं वय चालू झालंय.
सध्या
ते किती फायनल झाले त्याचे आत्तापर्यंत?
बऱ्याच फायनल.
ओपनमध्ये किती झाले?
ओपन मध्ये बी 4-5 फायनल झाले.
4-5. आणि आधीचमध्ये पळवला होता का?
हा.
तिथे आधीतला किती झाले?
आदत सांगूनच आहे, आदतला लय झाली.
आदतला लय फायनल, म्हणजे आदतला लय पळाला.
हा.
चोराडेकरांचं वादळ. ह्याच्या ठळक फायनल सांगा की मोठ्या मोठ्या जे तुम्हाला आठवत्या, चांगल्या फायनल झाल्या टॉपच्या अशा.
चोराडला एक झाली, मायणी एक झाली.
हां. मायणी.
चोराडमध्ये 2 फायनल झाले. हा, 3 महिने.
3 वेळा चोराडला 3 वेळा राहिला.
हा. अकलूजला इकडं गेलो आम्ही, तिकडे जायला माळशिरसले, तिकडे जायला फायनलला पण.
हां. महाशिरस म्हणजे बऱ्याच ठिकाणी राहिलेला आहे.
हा, मोन्या संघ.
आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला बैल?
आपल्या शिरसोडीची रायफल, डबल पुन्हा रावल्या, गर्णिकेचा राजा, बऱ्याच बैलात पळायला.
हां. हां. म्हणजे सगळ्यात टॉपच्या आणि मोठ्या बैलात नाही पळाला आहे.
हा, टॉपच्या मोठ्या. हा.
बघू शकताय मित्रांनो, सगळ्यात टॉपचा बैल दुई खांदी पळतो ना?
दोन्ही खाली पब्लिक.
आत्ता सगळ्यात मोठे जे यश कुठलं आहे? सगळ्यात मोठे जसं तुम्हाला आठवतंय.
चोराडमधलं आम्हाला 2 ठिकाणचं यश आहे.
हां.
चोराडमध्येच.
चोराडमध्येच.
हा.
तिथे किती किती झालेला?
एक एक नंबर झाला.
एक नंबर झाला.
हा.
अरे वा. तेव्हा पायरा कोणाचा होता?
रायफल, शिरसोडीची रायफल.
कुठ? दोन्ही वेळा?
नाही, एक वेळा शिरसोडी रायफल होती, एक वेळा बावऱ्या होता.
हां. बावऱ्या. बावऱ्या कोणाचा?
मग तू बरोबर नाही का पळत तो ढवळा ढवळा बावऱ्या.
बावऱ्या निंबाळकरांनी सर्जाबर आता ते पळायला ते बावऱ्या.
हा हा, तेच तेच.
आणि चांगली गाडी पळते.
हा, नामांकित बैला संग पळते.
मालकाचं नाव काय ह्याचं?
बापू शेठ पिसाळ, 1555 चोराड.
होय. भरपूर ठिकाणी राहिला आहे बघा मित्रांनो बैल. बैल एकदम शांत आहे.
हा.
दुई खांदी पब्लिकनं पळतो.
दोन्ही खांदी पब्लिक कडं.
आता पण बघू शकता. आता आज कुठल्या खांदी नियोजन आहे याचं?
आज डाव्या.
डाव्या खांदी पळणार आहे पाचुंबरीकरांच्या शंभूसोबत. ते बघू शकता मित्रांनो.
भरपूर फायनल झाल्यात मित्रांनो. आदत वयापासून पळतोय.
हा, आदत
पैरे पण टॉप टॉपच्या बैलांवर पळालाय.
7 महिन्यापासून, 7 महिन्याचा होता तेव्हापासून फायनल घेतली आदत मध्ये.
होय, म्हणजे तेव्हा 7 महिन्याचा होतोय तेव्हापासून फायनलला राहतोय.
हा, तेव्हा फायनल घेतली. हा,
आता
हे मालक आहे ते.
मालक आहेत का? या की या.
बोला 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 जरा बोला.
या. बरोबर, ठीक आहे. मालकला असतात जरा. तर पैऱ्याला काय तुम्हाला अडचण येतच नसेल.
काय अडचण
एक फोन झाला की आपलं पैरं होत असतील. ही कुठली खरेदी आहे?
ही मालची.
महाराष्ट्राची कुणाकडे घेतलेले की आपलं तुम्ही जाऊन घेतलेले?
हा, मामा तुम्ही घेतली.
त्यांच्याकडून घेतलेले. कितीची खरेदी?
खरेदी काय 7 लाखाची खरेदी.
7 लाखाची. 7 महिन्याचा 7 लाख खरेदी केलेली, म्हणजे विक्रमी खरेदी केलेली आदत वयात.
हा, आदत वयात.
आणि पारख कुणाची आहे?
पालक आमच्या शेटचीच.
शेटची.
हा,
शेटची पारख चांगली आहे. मग एवढं पैसा तिकडून पारख केलेली शेटनी.
शेट इथं नाही राहत, शेट बँगलोरला राहतात. हा, ते बारकं शेट.
या की शेट झाला तुम्ही पण.
बोलायला
बरं बरं, चालतंय. म्हणजे आदत वयात तुम्ही 7 लाख रुपये या वासरावर लावलेले आणि त्यांना पैसे फेडलं तुमचं.
हा, पैसे पिटले, पहिल्याच मैदानात पैसे पिटले.
पैसे भेटले. होय.
हा, चोराडचं रायफलचं.
पहिलं मैदान कुठलं खेळलेलं? चोराडचंच. रायफल एक आपली शिरसवडीची.
रायफल.
पहिलाच महिना टॉपचा पैरान एक नंबर.
हा
वा. एक नंबर सर. जातीतला बैल आहे. धनगरी खिलारमध्ये येतो ना बैल? धनगरी खिलार, कोसा खिलारमध्ये येतो बैल. आदत वयापासून कायम फायनलमध्ये राहतोय, अजून पण फायनलमध्येच आहे.
हा, फायनल.
तर तुमचाही नंबर सांगा जर कोणाला पैऱ्याला बैल पाहिजे असेल.
70 57 94 71 66.
हां हां, सांगा. 71 66. आता बैल ओपनला पळवता आता काय
हा, ओपनला, आदतला, दुसऱ्याला, सगळीकडे.
सगळीकडे पळवत? किती दिवसाच्या गॅपनं काढता बैल?
आमचा बैलाला 3 आणि 4 दिवसाचा गॅप आहे.
3-4 दिवसाच्या गॅपनं सलग पळतोय.
तुम्ही म्हणले आज पळायला तर उद्या पळायचं, उद्या बी पळतो आम्ही.
होय,
हा, एवढी धमक आमच्या बैलामध्ये आहे.
चांगला म्हणजे चांगला बैल आहे, ताकदीचा बैल आहे.
हा हा,
एवढं दाट काढता मग बैल कधी असा नाराज वगैरे दिसत नाही?
काहीच नाही नाराज, काहीच नाही नाराज, त्याचा कधीच नाही नाराज.
होय
हा, आज 3 फेरे पळायला तर उद्या बी 3 फेरे पळायची धमक त्याच्यामध्ये आहे.
होय, रगील बैल आहे.
हा हा रे,
जातीचा बैल असला नाही की त्याचा हेच फायदा असतात की बैलाला किती पण पळवलं नाही तर दम लागत नाही.
दम लागतो.
जे नाजूकपणा बैलात असतो ना तो नसतो जातीच्या बैलात.
आदतमध्ये बी आज मैदान केलं तर परवा दिवशीच मैदानात पळायचा.
होय, आणि नम्रात असायचाच
हा हा, गुलाला डेली गुलाला आदतमध्ये तर एक गटाला नाही, सेमीला नाही, कधीच मार नाही खाल्ला गटाला आदत.
कायम गुलाला आता आदतमध्ये.
हा,
हा.
चोराडेकरांचं वादळ. पैऱ्याला आपण यांचा नंबर दिलेलाच आहे. कोणाला बैलासोबत पाहायचं असेल चोराडकरांच्या वादळासोबत तर त्यांच्या नंबरवर फोन करा आणि पैऱ्यासोबत पळू शकताय तुम्ही. चालेल. आज किती किती गटात पळणार आहे म्हणला?
22व्या.
22व्या गटात 3 नंबर फाटीवर पळणार आहे मित्रांनो ही गाडी. पाचुंबरीचा शंभू आणि चोराडकरांचं वादळ. चालतं भैया, धन्यवाद छोटीशी बाईट दिल्याबद्दल. तुम्हाला गट सेमी फायनल आज आज पण तुम्हाला शुभेच्छा.